नमस्कार, मी शीतल भाटकर, with arya NGOची फाउंडर. 2010मध्ये आम्ही ही संस्था सुरू केली होती माझ्या मुलाच्या आर्यच्या नावाने. आर्यला एक गंभीर आजार डिटेक्ट झाला होता, स्टोरेज डिसऑर्डर. जेव्हा आर्य आम्हाला 2015मध्ये सोडून गेला तेव्हा आम्ही विचार केला ह्या मुलांसाठी मला काहीतरी करायचं होतं, म्हणून मी KEM hospital visit करत होती. तर तिकडे व्हिजिट करताना मला कळलं की लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना इनफॅक्ट खायला प्रॉपर काही जेवण मिळत नाही. म्हणून आम्ही सुरू केले हे 50 डबे, जे आता 1200 डब्यांवरती आम्ही पोहोचलो आहोत.
मी माझी नोकरी सांभाळून, शीतल तिचं व्यवसाय सांभाळून आम्ही हे सगळं इकडे जितकं पॉसिबल आहे तेवढं करतो. बरेच व्हॉलंटियर्स आम्हाला जॉईन होतात. दर दिवशी वेगवेगळे व्हॉलंटियर येतात मदत करायला. आम्ही 4 ते 5 वेगवेगळे उपक्रम चालवतो. त्यातला हा एक दोन घास एक आहे. नंतर आम्ही काही लोकांना प्रोव्हिजन्स देतो, मेडिकल टेस्टसाठी काही प्रोव्हिजन्स देतो. ते सगळे वेगवेगळे उपक्रम आम्ही करतो. सो वेबसाईट बघितली तर तुम्हाला 4 ते 5 उपक्रम वेगवेगळे दिसतील आणि त्या वेगवेगळ्या प्रकारे आम्ही लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो.
मी इकडे गेले 6 वर्ष स्वयंसेविका म्हणून इथे काम करत आहे. रुग्णांना जेवणाव्यतिरिक्त काही मदत करते, ती म्हणजे मेडिसिन डॉक्टर लिहून देतात, ते त्यांच्याकडे पैसे नसतात तेवढे, त्यामुळे ते लोक माझ्याकडे येऊन ते मला सांगतात, मग मी त्यांना मेडिकलमध्ये जाऊन मेडिसिन घेऊन देते आणि हे काम करण्यात मला फार आनंद होतो.